हॅलो गाईज, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. आज उठल्या उठल्या बघा कसं वातावरण आहे. कंटिन्यू रात्रभर पण पाऊस होता आणि सकाळी आत्ता पण पाऊस चालूच आहे. शेतात पूर्ण पाणी जमा झालंय. आज माझ्या कानाचे पार्सल आले होते, डायपर, वाईप्स आणि त्रिशू आणि कानासाठी पण मी रक्षाबंधनसाठी ड्रेस मागवला आहे, ते पण आले. पण त्रिशूचाच आला, कानाचा अजून आलेला नाही आहे. मी ह्या ड्रेसचा पण रिव्ह्यू नंतर देईल. त्रिशूचा आवरून तिला स्कूलला पाठवलं आणि कानाचा असा आगाऊपणा चालू होता. त्याचा पण ब्रेकफास्ट देऊन झालेला होता. काना आज मस्त रमला होता ह्या बाहुल्यासोबत. त्याचं नाकच चावत होता सारखं सारखं.
पण तुम्ही त्यांना काढून
त्याला जीव लाव, जीव लाव त्याला, त्याला जीव लाव.
सगळ्यांनी एकत्र येऊन खेळावं असं काही शिल्लकच राहिलेलं नाही असं वाटत होतं सगळ्यांना. पण आज मात्र सगळे जमले आणि खेळ खेळत आहेत जसे अगोदर खेळायचे. सगळे खुश आहेत ना? सगळे खुश आहेत.
कान्हा खूप आगाऊपणा करत होता, मग मी त्याला झोपायला आणलं. झोपायचे ते इतके नखरे आहेत आमच्या कानाचे, अजिबात असं टाकतात झोपत नाही. अर्धा तास तर कसाही टाइमपास करून देतो. खूप चिडचिड करायला लावतो, मग झोपतो.
निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, गाय झोपली गोठ्यात भरट्यात चिऊताई, परसात वेलीवरी निजल्या ग जाई जुई. मी पाकळ्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. देवकी नसे मी बाळा भाग्य यशोदेचे भाळी, तुझे दुःख घेण्यासाठी केली पदराची झोळी, जगावेगळी ही ममता जगावेगळी अंगाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
अंगाई ऐकून तुम्हीच झोपायचे म्हणून मी आता शांतता घेते. कान्हा झोपला आणि मी खाली आले. मग आमच्या रेग्युलर सिरियली लावून दिल्या स्टार प्रवाहाच्या आणि जेवायला घेतलं. मम्मीने आज बनवलं तर उसळ भात पोळी.
शंकरपाळी नाही होते.
पण काय यूट्यूब पाहिलं का?
मधुराचं पाहिलं.
मधुरा.
गणलं माझं पीठ तर बरोबर आहे, पण काय माहिती काय झालं.
कसलं रवा?
रवाचे नुसता रवा आणि तेल गरम करून टाकलं थोडं.
शिकत राहायचं, काहीतरी करत राहायचं.
हा, शिकवायला माझ्या रेसिपीज पहा ना.
तुझं कोणतरी येते पाहू.
घरात एवढं किचन चॅनल चालू आहे आणि तुम्ही मधुराज रेसिपी पाहता आणि असे असे फेल फेल प्रोडक्ट बनवता मम्मी. मी चांगलं शिकवते तिच्यापेक्षा.
हा.
काय तुम्ही मस्त शंकरपाळे केले असते चहासोबत.
भिजव ना पीठ.
काय लागतं?
मैदा.
गुळाचे करू आपण.
हं?
किंवा तेल ठेवलं तर करून टाकू. बाबा बा, स्टाईल तर पा, क्रॉस पीस.
ते समोसेसारखे करायचे ना ते.
गाईज, मम्मीचे समोसे पा.
ते एकदम झालेलं. पण मग ते काय माहिती काय झालं ते. खूप मेहनतीने केले मी, केव्हाची खाई धडपड करू राहिले.
दळायचा आवाज आला मला. मला वाटलं काय करताय मम्मी, त्रिशाला काय करून खाऊ घालताय का?
त्रिशा केळं दिले आहेत, पण किती घाणी केलं.
<laughs> काय आहे? आ ठेवतो. त्रिशू, एक घास सुद्धा खाल्ला नाही तू. चल कानू, जेवा.
ए, नीट खाय ना, तुझ्या कानाला सुद्धा नाही तू खाऊ राहिली.
कानू, जेवण करायचं. तुझ्या हाताने खाणार आहे. <laughs> चल बस खाली, बस बस खाली. ऐक बाय.
हे आमच्या मम्मींनी मधुराज रेसिपी पाहून काहीतरी नवीन प्रयोग केलेला आहे. चांगला आहे पण टेस्टी आहे. फक्त एवढंच की शेप नाही जमला, काही फुगले, काही डायरेक्ट चपटे झाले, पण ठीक आहे, ओके ओके, छान लागला. गाईज, मी आज कोबी आणि फ्लॉवरचे कोफ्ते बनवले आणि त्याची करी केली आहे रेस्टॉरंट स्टाईल. आणि याची रेसिपी मी माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला टाकलेली आहे आणि यूट्यूबच्या शॉर्टला पण टाकलेली आहे. एकदम टेस्टी होती, एकदम लाजवाब, म्हणजे काय सांगू मी आता तुम्हाला. ही रेसिपी नक्की ट्राय करा गाईज, खूपच भारी होती आणि खूप सोपी पण आहे, काही जास्त एफर्ट्स नाहीत.
गाईज, बहुतेक तुम्हाला माहीत नसेल, पण मी तुम्हाला म्हणून सांगते की मला शिवणकाम पण येतं. एकदमच मल्टी टॅलेंटेड आहे मी. म्हणजे स्वतःची तारीफ नाही करत आहे मी, पण मला काही नाही जमत, मला सर्वच जमतं. तर आज मी खूप दिवसातून माझ्या मशीनकडे वळून बघितलेलं आहे. त्याचा तर एक रुपया मी वसूल केलेला नाही आहे. खरं तर घरचे म्हणत होते तू 2 दिवसाची हौस करते, पण ठीक आहे, शिकेल मी परत. शिकून गेली ती, पण गॅप पडला म्हणून सगळं विसरून गेली. आणि आता तर भीतीच वाटते ह्या कानामुळे मला ते मशीन चालू करायची.
काना, अरे ते माझा लावलेला दोरा निघून जाईल कानू, जा तिकडे जा जा. यामुळे मी मशीन चालवत नाही, फक्त फक्त कारण हे. कानू नको बेटा, जा तिकडे जा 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 बेटा. कानू न काना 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 तिथं नको धरू कानू. काना हाताला झटका बिटका बसेल.
बघितलं ना गाईज, कानाचा असा त्रास असतो म्हणून मी मशीनसुद्धा वापरत नाही आता. त्याला झोपवलं ना, आता खाली आली मी. माझा एक मोबाईल खाली राहिला नेमका एडिटिंगचा, आणि पाणी पण आणायचं होतं. खाली आली, मोबाईल घेतला, पाणी घेतलं आणि आता आम्ही झोपतो. तुम्ही पण झोपा. शुभरात्री. चला तर मग मंडळी, ब्लॉग आवडला असेल तर लवकर लाईक करून टाका. कमेंट बिमेंट करायची असेल तर कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.